नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत नकळत जवळ येताना ही कथा. मागील भागात आपण पाहिलं की आर्या आणि विराट एका समुद्र किनाऱ्यावर बसून आत्तापर्यंत घडलेल्या गोष्टींचा विचार करत होते. आर्याला एक आठवण आठवते. विराटला एका अज्ञात व्यक्तीचा फोन येताच तो आर्याला घेऊन एका गूढ ठिकाणी येतो. पाहूया आता पुढे. भाग 7. विसरलेल्या आठवणी. त्या जुन्या गूढ वाड्यासमोर उभे असताना वातावरण अजूनच गंभीर होत चालले होते. काळोख्या आभाळातून विजांचा कडकडाट होत होता आणि मधूनच येणाऱ्या थंड वाऱ्याच्या झुळुकीने आर्याच्या अंगावर शहारे आले. ती थोडा वेळ समोरच्या वाड्याकडे टक लावून पाहत राहिली. त्या जुनाट इमारतीकडे बघताना तिच्या मनात काहीतरी गडद ओळखीचं जाणवत होतं, पण स्पष्ट काहीही आठवत नव्हतं. हे ठिकाण? असं का वाटतंय मला जणू मी इथे पूर्वी आले आहे? आर्या स्वतःशीच बोलल्यासारखी पुटपुटली. विराट तिच्या शेजारी होता. त्याने तिच्याकडे पाहत विचारलं, तुला काही आठवतंय का? ती कपाळावर हात ठेवून डोळे मिटून म्हणाली, नाही. पण इथे पाऊल टाकताच असं वाटतंय की माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात काहीतरी दडलेलं आहे आणि ते उघडायचं आहे. विराटने तिच्या खांद्यावर हलकासा स्पर्श केला आणि म्हणाला, हीच ती जागा जिथे आपल्यावर प्रयोग झाले होते, जिथे तुझ्या आठवणींशी खेळ करण्यात आला होता. आर्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मग आता वेळ आली आहे हे सत्य पुन्हा उलगडण्याची. विराटने तिच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात काळजी होती, पण त्याहीपेक्षा अधिक तीव्रता होती तिच्यासोबत उभं राहण्याची. मी तुझ्यासोबत आहे आर्या, हे कधीच विसरू नकोस, तो म्हणाला. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्या विश्वासपूर्ण नजरेत काहीतरी होतं जे तिच्या मनाची धडधड वाढवत होतं. क्षणभर तिने स्वतःला हरवत त्याच्या हातावर हात ठेवला. दोघंही वाड्यात प्रवेश करताच जुनाट लाकडी दरवाजा चर्र आवाज करत उघडला. आतलं वातावरण ओलसर आणि मंद होतं. धुळीनं माखलेल्या भिंतींवर जुन्या काळातल्या आठवणी कोरल्यासारख्या वाटत होत्या. ते दोघं सावध पावलांनी आत जात होते. वाड्याच्या कोपऱ्यात एक मोठं झाकलेलं चित्र होतं. आर्याने हळूच त्या चित्रावरचं कापड बाजूला केलं आणि क्षणभर तिला काही सुचेनासं झालं. त्यात तिचाच चेहरा होता, पण त्याच्याबरोबर अजून कोणीतरी होतं. हा कोण आहे? ती चकित होऊन पुटपुटली. तिच्या मनात भीती आणि गोंधळ एकाच वेळी दाटून आली. त्या मळकटलेल्या चित्रावर हलकी धूळ होती, पण त्याखाली असलेली ओळख तिला अस्पष्ट आठवत होती. विराट तिच्या जवळ आला आणि त्याने चित्र नीट पाहिलं. तो थोडा पुढे झुकला. त्याच्या बोटांनी हलकेच धूळ झटकली.
त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले. हा आपल्यातलाच कोणीतरी आहे, आर्या. पण आपण दोघांनी हा फोटो याआधी कधी पाहिलाय का? त्याने आवाजातला गडदपणा लपवण्याचा प्रयत्न करत विचारलं. आर्या एकटक त्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. तिच्या अंतःकरणाच्या कुठल्याशा गूढ कप्प्यातून एक वेदना उमटली. ते डोळे, त्या व्यक्तीचे डोळे ओळखीचे वाटत होते. त्या चेहऱ्यात काहीतरी असं होतं जे तिच्या स्मृतीच्या तुकड्यांना हलवून जागं करत होतं. तिने डोळे घट्ट मिटले आणि अचानकच तिच्या मनात एक अस्पष्ट प्रतिमा चमकली. ती एका मोठ्या खोलीत होती. आजूबाजूला काळोख पसरलेला. दूर कुठेतरी एक हलकासा प्रकाश होता. तिच्यासमोर हाच चेहरा होता, तिच्याकडे डोळ्यात चिंता घेऊन पाहणारा, काहीतरी सांगायचा प्रयत्न करत. तिने घाबरून डोळे उघडले. विराट, मला असं वाटतं की मी याला ओळखते. तिचा आवाज हळवा आणि थोडा थरथरत होता. कोण आहे हा आर्या? विराटने विचारले. मला अजून स्पष्ट आठवत नाही, पण त्याच्या नजरेत काहीतरी असं आहे जे माझ्या मनाच्या खोलवर पोहोचतंय, आर्या उत्तरली. त्या क्षणी वाड्यात एक गूढ शांतता पसरली. केवळ बाहेरच्या वाऱ्याच्या झुळुकीने जुन्या खिडक्या थोड्या चर्र आवाज करत हलत होत्या. अचानक त्या जुन्या वाड्याच्या आतून एक कुजबूज ऐकू आली. तुम्ही इथे पुन्हा आलात? आर्याच्या हृदयाची धडधड अचानक वाढली. विराटने तिच्या खांद्यावर आधार दिला आणि तिला स्वतःकडे ओढलं. तो सावध झाला. त्याच्या डोळ्यातील भाव तीक्ष्ण आणि संशयित होते. त्या अंधाऱ्या कोपऱ्यातून एक सावली हळूहळू स्पष्ट होऊ लागली आणि मंद प्रकाशात त्याचा चेहरा दिसू लागला. तो एक अनोळखी तरुण होता. साधारण तिशीच्या आसपास, उंच, काटक, डोळ्यात एक विचित्र चमक आणि चेहऱ्यावर एक गूढ शांतता. तू कोण आहेस? विराटने सावध स्वरात विचारलं. तो शांतपणे पुढे आला. त्याने स्वतःची ओळख करून दिली. माझं नाव आदित्य आहे आणि मी तुमची मदत करायला आलो आहे. तुला मीच फोन केला होता. मदत? आर्याने अविश्वासाने विचारलं. हो, कारण तुम्हाला खरं काहीच ठाऊक नाही, आदित्य म्हणाला तसे आर्या आणि विराटने एकमेकांकडे पाहिले. आदित्यने जुन्या चित्राकडे बोट दाखवले. तो म्हणाला, ही जागा, हा वाडा आणि या भिंतींमध्ये दडलेल्या आठवणी. आर्या, तू इथे आधी आली आहेस आणि मी त्या आठवणींचा साक्षीदार आहे. आर्याचा मेंदू जणू काही गोंधळून गेला.
माझ्या आठवणींशी तुझा काय संबंध? तिने विचारले. आदित्य थोडा पुढे येत म्हणाला, तुझ्यावर प्रयोग झाले होते हे तुला कळलंय, पण तुला का निवडलं गेलं हे अजून समजलेलं नाही. त्या लोकांना तुझ्या मेंदूचा विशिष्ट भाग नियंत्रित करायचा होता, कारण तू एकमेव अशी होतीस जिला विशिष्ट प्रकारच्या गोष्टी आठवण्याची आणि बदलण्याची क्षमता होती. म्हणजे? विराटने न कळून विचारलं. म्हणजे तिच्या मेंदूत काही विशिष्ट आठवणी पुन्हा तयार करता येऊ शकतात. म्हणूनच त्या लोकांनी तिच्या काही आठवणी काढून टाकल्या आणि त्याच्या जागी नव्या घातल्या, आदित्य उत्तरला. पण हे ऐकून दोघेही गोंधळून गेले. आर्याला तर चक्कर येऊ लागली. तिने भिंतीला टेकत डोळे घट्ट मिटले. तिच्या डोक्यात काही चित्र चमकू लागली. एक प्रयोगशाळा, पांढऱ्या कोटातले लोक आणि तिच्यावर चाललेले प्रयोग. ती कोसळणार की विराट तिला धरायला पुढे आला. त्याने काळजीने विचारले, आर्या, तू ठीक आहेस ना? ती हलकेच मान हलवते, पण तिचा हात अजूनही थरथरत होता. मग आता आम्ही काय करू शकतो? विराटने आदित्यकडे पाहत विचारले. आदित्यने एक क्षण विचार केला आणि उत्तरला, तिला तिच्या आठवणी परत मिळवाव्या लागतील. पण त्यासाठी तुम्हा दोघांना एकत्र राहावं लागेल. कारण तुझं मन स्थिर ठेवायला तिला तुझ्या उपस्थितीची गरज आहे विराट. विराटने आर्याचा हात हातात घेतला आणि ठामपणे म्हणाला, मी तिच्यासोबत आहे. आर्याने हलकसं हसून त्याला पाहिले. त्या स्पर्शात एक प्रकारचा विश्वास आणि ऊब होती, जी तिला सावरत होती. तेव्हाच खोलीत अचानक जोरदार वाऱ्याचा झोत आला. झाडांची पानं सळसळू लागली. आदित्यच्या चेहऱ्यावर सावधपणा आला. तो घाबरून म्हणाला, तुम्हा दोघांचा पाठलाग करत ते इथपर्यंत आले आहेत. ते लोक आता आपल्या जवळ आलेत. आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडायला हवं. आर्या आणि विराटने त्याच्याकडे पाहिलं. आता खेळ सुरू झाला होता. वाऱ्याच्या झोतासोबतच वातावरणात एक अनामिक दडपण पसरलं होतं. आर्या, विराट आणि आदित्य बाहेर पडण्यासाठी निघाले. बाहेरच्या अंधाऱ्या गल्लीतून जाताना आर्या अजूनही आपल्या विचारांमध्ये हरवली होती. तिला तिच्या मेंदूशी खेळ झाल्याचं कळलं होतं, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित होते. त्या अंधाऱ्या गल्लीतून जात असताना अचानक आर्याने मागे पाहिलं. माझ्या आठवणी कशा परत येतील? आर्याने पुन्हा खात्री करून घेण्यासाठी विचारले. आदित्य चालता चालता म्हणाला, तुझ्या भावनांमध्ये त्या दडलेल्या आहेत. जितकं तू तुझ्या मनातल्या भावनांना स्पर्श करशील, तितकं सत्य उघड होईल. विराट त्याच्याकडे पाहत होता. त्याने विचारले, भावना?
आदित्यने हलकसं हसत उत्तर दिलं, हो. त्या खऱ्या आठवणी फक्त प्रेम, वेदना, भीती आणि आनंद ह्याच्याशी जोडलेल्या असतात. आणि आर्या, तुझं मन कुठल्या भावनेकडे ओढलं जातंय? आर्याने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त शांत राहून विचार करत राहिली. गल्लीतून बाहेर पडून ते एका निर्जन ठिकाणी आले. एक जुनी इमारत होती, जिथे आदित्यने त्यांच्यासाठी सुरक्षित जागा शोधली. आत जाताच आर्या भानावर आली आणि म्हणाली, हे ठिकाण, हे सुद्धा मला परिचित वाटतंय. विराटने तिच्याकडे पाहिलं. त्याने कुतूहलाने विचारले, काही आठवतंय का तुला? ती त्या इमारतीच्या भिंतींना स्पर्श करत होती. जणू काही भूतकाळाच्या छायेत ती गेली होती. आणि मग तिला आठवणींचे काही अस्पष्ट तुकडे दिसायला लागले. एका रात्रीचा गारवा, एका हाताचा उबदार स्पर्श. विराट तिच्या मागे आला. त्याने तिला हाक मारली, आर्या. तिने थोडं मागे सरकताना तिचा हात त्याच्या छातीवर ठेवला. त्या स्पर्शाने तिच्या हृदयाची धडधड वाढली. विराटही काही क्षण स्तब्ध झाला. दोघांमध्ये अवघडलेपणा पसरला होता, पण त्यात एक हळवा गोडवा होता. त्याने अलगद तिच्या खांद्यावर हात ठेवला. मी इथे आहे, तुझ्यासोबत. तिच्या डोळ्यात काही क्षणांसाठी मृदू भावना चमकून गेल्या, पण लगेचच ती भानावर आली आणि मागे सरकली. मी ठीक आहे, ती हळू आवाजात म्हणाली. आदित्यने त्यांच्या संवादाकडे पाहिलं आणि मंद हसत म्हणाला, हाच तुझ्या आठवणींमधला तो क्षण असू शकतो. कदाचित तुला काही आठवू लागलंय, बरोबर ना? आर्याने विराटकडे पाहिलं. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं होतं. हेच ते प्रेम होतं का, जिथे तिचं मन पुन्हा ओढलं जात होतं? आता तिला सत्य शोधायचं होतं, पण त्याआधी तिला आपल्या मनाशी कबुली द्यायची होती. आर्या आणि विराट कधी हे गूढ सोडवू शकतील का? आदित्य खरंच त्यांचा मदतनीस होता की त्या व्यक्तींना सामील असेल तो? जाणून घेण्यासाठी पुढे कथा ऐकत रहा.
आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार मांडायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.